नमस्कार, आपण पाहताय दिसतायत सगळे?
होय होय.
नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम. आज वंचित बहुजन आघाडीचे माझे सहकारी नवनिर्वाचित महासचिव आदरणीय उत्तम जाधव, त्याचबरोबर नवनिर्वाचित जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय नाना नेरुळकर, माझ्यासोबत या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे केंद्रीय शिक्षक, माजी श्रामणेर, बौद्धाचार्य आणि भीमशाहीर आदरणीय जनीकुमार कांबळे, भारतीय बौद्ध महासभेचे संरक्षक उपाध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्हा आदरणीय दिलीपजी तरंदेळकर, या ठिकाणी हळवल गावच्या गाव शाखेचे अध्यक्ष आणि सर्व त्यांचे पदाधिकारी हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आज हळवल या ठिकाणी आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेशी, आंबेडकरी समूहाशी संवाद साधताना आम्ही या ठिकाणी आपल्याला सांगतो, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, माजी खासदार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्षपदी 2 दिवसापूर्वीच माझी निवड केलेली आहे, नियुक्ती केलेली आहे. यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर असतील, वंचित बहुजन आघाडीचे सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्हा निरीक्षक डॉक्टर सुशीम सपकाळ असतील, गोवा राज्याचे वंचितचे नेते आदरणीय प्रशांत दादा पारसेकर असतील, त्याचप्रमाणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय मारुती काका जोशी असतील, या सर्वांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी नवीन कार्यकारिणी परवा दिवशी जाहीर केलेली आहे. आणि आज पहिल्यांदाच महासचिव असलेले उत्तम जाधव यांच्या या हळवल गावामध्ये पहिल्यांदाच आम्ही याच्यासाठी संवाद साधत आहोत की वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी 25 नोव्हेंबर 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज मैदान, शिवाजी पार्क, दादर, मुंबई या ठिकाणी संविधान सन्मान महासभेचं आयोजन करण्यात केलेलं आहे. आज संपूर्ण देशामध्ये संविधान धोक्यामध्ये आहे. संविधानाची तोडफोड केली जाते आणि संविधान हा आपला प्राण आहे. संविधानावर आपला न्याय निर्णय अवलंबून आहे आणि या संविधानाचं रक्षण करणं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आणि त्या अनुषंगानं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी शिवाजी पार्क दादर या ठिकाणी 25 नोव्हेंबरला संविधान सन्मान महासभेचं आयोजन केलेलं आहे. ही संविधान सन्मान महासभा अनेक कारणांनी अत्यंत महत्त्वाची अशी ठरणार आहे आणि म्हणून संविधानाच्या रक्षणासाठी बाळासाहेब आंबेडकरांनी केलेल्या आव्हानाला पाठिंबा देण्यासाठी शिवाजी पार्कच्या सभेला लाखोंच्या संख्येनं उपस्थित राहणं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आणि म्हणून हळवलगावचे आमचे हे सर्व धम्मबांधव असतील, भारतीय बौद्ध महासभेची शाखा असेल, भारतीय बौद्ध महासभेची जिल्हा शाखा असेल, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाभरातील कार्यकर्ते असतील, नवनिर्वाचित समिती असेल, आमचे मार्गदर्शक विश्वनाथ कदम सर असतील, सुभाष जाधव असतील, ही सर्व मंडळी शिवाजी पार्कवरच्या संविधान महामेळाव्याला उपस्थित राहायचं आम्ही ठरवलेलं आहे. जिल्ह्यातील समाज बांधवांनी, आंबेडकरवादी बांधवांनी, संविधान प्रेमी जनतेने ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी आयोजित केलेल्या संविधान सन्मान महासभेला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं अशा प्रकारचं या ठिकाणी मी आवाहन करतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.